Balu mama मेंढी दिंडी ही नुकतीच अकराशे मेंढ्यांसह वरणगाव येथे दाखल झालेली आहे. बाळू मामाचं चांगभलं या नावाने सबंध महाराष्ट्रभर ही दिंडी फिरत असते व यांच्यासोबत मेंढ्यांचा कळपही फिरत असतो. या मेंढ्यांच्या दर्शनाने विविध आजार हे दूर होतात अशी मान्यता आहे व नुकतीच ही दिंडी वरणगाव येथे दाखल झाली असल्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण येथे पाहायला मिळालं. बाळू मामाचं चांगभलं या नावाने महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशात प्रसिद्ध असलेल्या बाळू मामा मेंढी दिंडी पालखी अकराशे मेंढ्यांसह नुकतीच वरणगाव येथील गुरांच्या बाजाराजवळ दाखल झाली आहे. धनगर समाज व मेंढपाळ समाजाने बाळू मामा यांना दैवत मानलंय. बेळगाव येथे जन्मलेल्या बाळू मामांनी मेंढ्यांसाठी आपलं जीवन सार्थ करून एकोणावीसशे सहासष्ट मध्ये समाधी घेतली. आज तीस हजार मेंढ्यांच्या अनेक दिंडी पालख्या महाराष्ट्रासह इतर राज्यात फिरताय. वरणगाव येथे लहू गायके यांची पालखी आली असून या देव मेंढ्यांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होते. या मेंढ्यांच्या दर्शनाने मनोकामना पूर्ण होते व दुर्धर आजार बरे होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. पालखी व मेंढ्या पाच दिवस वरणगाव येथे राहणार आहेत. त्यांच्यासोबत पाच निशुल्क सेवेकरी देखील असून वरणगाव येथील शामराव धनगर व नगरसेवक गणेश धनगर यांच्या सहकार्य यासाठी मिळत आहे. मुक्या प्राण्यांची दिंडी प्रथमच परिसरात आली असल्याने वरणगावचे भाविक याचा लाभ घेत आहे.
वरणगाव येथील गुरांच्या बाजाराजवळ बाळू मामांचा सोहळा या ठिकाणी आलेला आहे. मेंढी या मुक्या प्राण्यावर प्रेम करा आणि त्यांची जतन करा, त्यानंतर आपल्याला पुण्य मिळतं व आपले संकट दूर होतात. त्याच भावनेने महाराष्ट्रभर फिरत असून या ठिकाणी आलेले जे प्रवर्तक आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की नेमका हा प्रकार काय आणि कशासाठी हे भ्रमण करतात आहे.
लहू रामकिशन गायके, राहणार आंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. येथून मी मेंढ्या शेवायचं कारण की मला पॅरालिसिस झालता. मामाने चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्टला समाधी घेतलेली आहे. समाधी घेतलेच मेंढरं अकराची होती, आता तीस हजार मेंढरात आणि तीस हजार मेंढराचे चौदा ग्रुप आहात आणि चौदा ग्रुपला कोणीही कुठल्या प्रकारचा मालक नाही. प्रत्येक जण येतात, त्या मेंढराची सेवा करतात. पाच प्रदक्षिणा मारल्या आणि मामा सांगितलं, मामा आम्ही तुमची सेवा करतो किंवा तुमच्या आदमापूरच्या वाऱ्या करतो, तुमचा प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.